हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? I hope सगळेजण मस्त आणि मजेत असतील आणि मजेतच असायला हवं. तर स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सगळ्यांना. दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे वर्कआउटपासून. आणि आज सकाळ सकाळ व्हिडिओ काढायला घेण्याचं कारण असं आहे की आज आवरतोय मी, म्हणजे पटपट आवरतोय आम्ही, कारण आम्हाला जायचं आहे बारामतीला, थोडंसं काम आहे. तुम्हाला तर माहितीच आहे. परवा दिवशी गाडी आणलेली बहिणीची, तर त्याला काहीतरी नंबर प्लेट पण टाकायची आहे बारामतीत, थोडंसं काम आहे. आणि तिथून मग मी आणि माझी बहीण मम्मीच्या इकडे जाणार आहे. मुलं पण जाणार आहे. आज काय मुलांना मी शाळेत नाही पाठवणार. तर मम्मीच्या इथं काय काम नाही, पण सहजच जाणार आहे, कारण बारामतीला जाणार आहे. आणि मग म्हटलं तसंच मम्मीच्या इथं जाऊन माघारी यायचं, त्याच्यामुळे मग आम्ही जाणार आहे. सो व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. आणि मम्मीच्या इथे जाणार आहे तो पण व्हिडिओ मी याच्यातच ॲड करेल. सो चला, तर आता आमचं आवरलं आणि आम्ही चाललोय. इकडे बघा आमचा हिरो दात पडका. दात दाखव रे, दात दाखव ना पिलो, दाखव ना. सगळ्याच पडत्यात, तुझं नाही, मग आमचं पण पडून आलेले आहेत दात. नाही दिसलं मला दात, बघितलं का दात पडलेलं? एक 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 करून त्याचं सगळं दात पडायला लागलेत. पुढचं दोन पडलेत, खालचं पडलेत, आता साईडचं पण खालचं चार
खालच्या चार पडल्यात. वरचं दोन, अजून दोन हलत्यात.
आणि दोन हलत्यात इथं. आता सगळं बोळकं होणार आहे पोरग्याला, दातच नाही. सो चला आता निघायचंय, सगळं आवरून झालेलं आहे आमचं. मामाच्या जायचं तुम्हाला? कशाला?
जायचं.
स्कूलला सुट्टी आहे आज.
नाही.
मग आता तुम्ही येणार मामाच्या तर म्हणल्यावर.
सुट्टी सुट्टी बाई.
हम्म.
असं म्हणते काय बोलली आज.
सुट्टी नाहीये, शाळा बुडवली. आता सरांचा मार, पनिशमेंट सरांची.
नाही, मग तिथं काढून द्यायचं समजले, कुठं गेला असणार किंवा आणि नसणार ना काय हे केलं नसणार तर तिथं कारण तरी काहीतरी असणार की.
त्याच बर बर. काय कारण आहे तुमचं? का चाललाय तुम्ही मामाच्या इथं?
तू चालली काकाच्या गाडीचा नंबर प्लेट बदलायचा.
बरं, ती बदलायची म्हणून आपण बारामतीला जायचं, मग तिथून का मामाच्या इथं जायचंय परत?
मला काय माहित, तूच सांगितलं या.
आणि तू म्हणला चल मामाच्या इथं म्हणून.
<laughs> तूच म्हणली.
तर काय नाही, गाडीची नंबर प्लेट बदलायची आहे आणि म्हणून मग ठरलं तसं जाऊन यायचं लगेच आईच्या इथून, म्हणून मग आपलं असं चाललेलं आहे. म्हणून मग मुलांच्या शाळा बुडवली आहे. सो चला आता निघायचं आहे आम्हाला पण. किती वाजले ते? तर पार 9 वाजले. हे बोलले होते रात्री 8 वाजता निघायचं घरून म्हणून, पण 8 म्हणता म्हणता इथेच 9 वाजले तिथं. चला आता निघतोय. तर बघा आता आम्ही चाललेलो आहे, बहीण आणि मुलं आणि हे आणि दाजी गाडी चालवतात इथं बघा.
आणि आमच्या इथला रोड तुम्हाला दाखवते कसा आहे ते. इतका भारी रोड, एक तर नवीन ड्रायव्हर आहे. <laughs> आमच्या दाजींना अजून एवढी गाडी म्हणजे चांगली जमत नाही, पण आता हे शेजारी बसले त्याच्यामुळे त्यांनी दाजींच्या हातात दिलेली आहे. कधीतरी गाडी शिकलं पण पाहिजे, त्याच्यामुळे मग दाजी आता गाडी घेतली दाजींनी. पण तुम्हाला रोड दाखवते कसं आहे. आणि असल्या रोडनी ह्यांनी दाजींच्या हातात गाडी दिली आहे. त्यांना म्हणलं पुढे गेल्यावर द्या, तर ते बोलते तितके असल्याच रोडनी माणूस गाडी शिकतं, <laughs> म्हणून त्यांनी दाजींच्या हातात दिली. तुम्हाला रोड दाखवते कसा आहे ते. तर बघा रोड कसा आहे. <laughs> तर बघा अजून पुढे जाईपर्यंत रोड असाच आहे. आणि असल्या रोडने त्यांनी दाजींच्या हातात दिले. त्यांना म्हटलं होतं पुढे गेल्यावर द्या, पण ते म्हटले नाही आताच देतो. त्याच्यामुळे मग आता बघा दाजी गाडी चालवतात इथं. तर बघा मागल्या 2 दिवसात बहिणीने गाडी नेली होती या शोरूम मधून, welcome to Bharne Motors म्हणून. तर आम्ही परत ह्या शोरूम मध्ये आलेलो आहे, कारण आज नंबर प्लेट टाकायला बोलवलेलं होतं त्याच्यामुळे. आणि आता नंबर प्लेट टाकायची तर ते सगळे तिकडे गेले होते, मी काही गेले नाही आतमध्ये, मी इथंच थांबलेली गाडीत, कारण अनु पण इथं, मुलं पण आतमध्ये गेल्यावर परत कडकड करतात खूप, त्याच्यामुळे मग आतमध्ये नेलं नाही मुलांना, मी इथंच बसले मुलांना घेऊन. बाकीचे गेलेत सगळे, कधी येतात काय माहिती. नंबर प्लेट आता बदलायची आहे, किती उशीर लागतोय. तिथून पुढे परत मोठ्या बहिणीच्या इथे जाणार आहे, कारण मोठ्या बहिणीने बोलवलंय तिला. म्हटली की गाडीची पूजा करायसाठी इकडे गाडी घेऊन ये. 2 दिवस झालं घरी नेली होती, पण आता परत आज नंबर टाकण्यासाठी आले होते. मग आता इथून आईच्या इथे जाणार आहे, मग तशी मोठी बहिणीचं पण तिथं जवळच आहे घर, त्याच्यामुळे ती बोलली मग इकडे ये, म्हणून आता तिकडे पण जायचंय. सो काय होतंय आणि कधी इथून निघतोय काय माहिती आता. तर बघू आता कधी निघतोय, कधी येतात येतात. त्या आतमध्ये तर गेले तर इथं. आतमध्ये जायला मी नको बोलले, मला वाटलं की लगेच येतील. आता नंबर प्लेट तर टाकायची ना, दुसरं काय नाही दुसरं काम, त्याच्यामुळे गाडीतच बसले. म्हटले येतील त्याच्यामुळे जा जा परत ये आतमध्ये, त्याच्यामुळे मग इथंच बसले. पण आता गाडीमध्ये एवढं गरम व्हायला लागले ना, काय सांगू, खूप गरम व्हायला लागले. आणि हे पण काही अजून आलेले नाहीत, आतमध्ये गेलेले तिकडे शोरूम मध्ये. सो कधी येतात काय माहिती, पण खूप गरम व्हायला लागले. तरी दरवाजा उघडला होता, दरवाजा उघडूनच बसलेले. अजून तर घरूनच निघलो होतो आम्ही 9 वाजता, 8 वाजता निघायचं होतं, पण घरून निघायला आम्हाला काहीतरी 9 वाजले होते. आम्हाला वाटलं लवकर काम होईल, पण आता इथे सध्या जाग्या आहे त्या जागेवर 2 वाजले इथं, आणि अजून तर काम पण झालेलं नाही. सो कधी होतंय काय माहिती. तर चला बघू कधी होतंय कधी नाही. तर बघा आता आलेली नंबर प्लेट, आणि ही दुसरीकडून दुसरीकडे जायचंय टाकायला. सो झालं इथलं काम आता, आता इथून निघायचंय आता डायरेक्ट बहिणीच्या घरी.
बघा बारामती. तर आता बारामतीतलं काम झालेलं आहे आणि आम्ही चाललेलो आहे.
बाहेर गरम मी का दिसणार
कशा तरी बरं आहे का नाही दाजी?
आता बघा आम्ही बारामतीतून वैभवला यायचं होतं तिकडे भरणेवाडीला, त्याच्यामुळे मग लाकडीमधून आलो बारामतीतून डायरेक्ट कळसमध्ये. आणि कळसमधून भाऊ आलाय. आता भाऊ बसलाय गाडी चालवायला. वैभव इकडे बघ रा. तर आता भरणेवाडीला चाललेलो आहे आम्ही मोठ्या बहिणीच्या इथं. मोठ्या बहिणीच्या इथून मग गाडी चालली म्हणजे <laughs> रस्ता काय रस्ता तर सगळीकडे असंच झालं तिथं.
आणि आणि हा रस्ता बघा, रस्ता बघा म्हणता.
गाडीची पूजा करायला चालवली तिकडे भरणेवाडीला. मोठी बहीण म्हणली इकडे घेऊन ये, त्याच्यामुळं इकडे बघा द्राक्षाचं बागन हिन सगळं
जरा त्याच्या मागे
हे बघा काय सीताफळाची बाग,
ती काय ती कोणची
सीताफळाची
सीताफळ सीताफळ.
नेचर, कोणची ती नेचर ना,
हा नेचर कंपनी.
नेचर. हा
नेचर कंपनी दुधाची.
आणि हे बघा
भरणेवाडीकडे सगळ्या द्राक्षाच्याच बाग आहेत दिसतात आहेत बा.
तुम्ही कसं जड आहे दाखवा.
इथं शेततळ्या काय त्या ह्याच आहे आता सीताफळ सगळं जळलंय.
बापू गाडींचं खडी क्रेश आहे.
<laughs>
कुठे?
हे काय हा मग ठीक आहे, मालकाची गाडी आली म्हणून बाहेर आले.
हा खरी प्रेशर झालं इथं.
नाही वळ
रोडची कामं कधी व्हायची वैभव?
होत्यात ना आता.
इकडं तर सगळं मारानं दिसतंय या, सगळं वाळू वाळूनच गेलं या.
तिकडनं रस्ता बनवलाय नवीन, बघण्याला याची गरज नाही लय रस्त्याची.
हा का?
आणि त्या फोटो टाकतो.
रोड नाही होणार होय त्यांना.
हा मधून होता पहिला एक, पण ते रानातलं टू व्हीलर जायचं होता.
हे काय आहे?
खडी क्रशर आहे ते मामाची
हा का? इथं बघा आता मोठ्या बहिणीचं घर आहे.
दगड लागल, दगड लागल.
हे बघा मोठ्या बहिणीचं घर. अयो तर चला आता आलोय मोठ्या बहिणीच्या घरी.
दरवाजा का उघडा नाही रे? लॉक झालाय का काही दरवाजा?
नाही नाही हा ते उघड.
अरे ह्याने तर गाडी मागं लगेच.
इथं बघ आता मोठ्या बहिणीने साडी टाकली की गाडीवर. असं काय रीत असते का काय काय माहित नाही, पण गाडीची पूजा करताना अशी साडी टाकली जाते.
अजून आलं नाही म्हणून. पाडवा किती जवळ आला का?
खोबरं निघलं काय दाजी एक्क?
पाडव्या नाही नाही, पाडव्या दिवशी माना बाजून
अगोदर म्हणजे त्यांचं ते म्हणत होते आणायची, नंतर मग काय झालं काय माहिती, आणायची त्या दिवशी भाऊजींना काहीतरी काम आलं.
ती बी अशीच आहे का?
दोन्ही एकसारखेच आहेत.
त्यांचं तुमचं जुळतं का? म्हणून ते गाडी दोन्ही आणायला सगळं
आणि दाजींचा व्हिडिओ झालाय काढून, म्हणजे घेतलाय. आकीची जाऊबाई आणि दीर आहेत.
आता एक काम कर, तू तिथं बरं म्हणजे थोडी उंची वाढून तिकडे लवण आहे का नाही?
<laughs> फोटो नंतर ना, आधी दाजी पूजा करते ती तर व्हिडिओ घेऊ दे.
माणसाच्या गणी मोठी माणसं बी सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत रस्त्याला. शेतकऱ्याला तसल्या बारक्या गाड्या सिटीत चालते, आपल्या सारखे चालते खेळ.
साडी पूर्ण टाकाय पाहिजे सगळ्या निंबू गोल गोल आहे ना,
<laughs>
कुठे ठेवले सगळं
गोमी गोमी
आहे ना, सगळ्या डोकं उठून टाकलं, पैसे खाली पडले काय नाही.
पैसे वस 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 वस
इकडून धर की.
त्या साईडला, त्या साईडला जा.
कोटीच्या मोहर गाडीला किंमत यायची.
ते कोपरा बघा तुम्ही तिकडे असं असं जाऊन
हा आता म्हणायचं गाडी झाकली. <laughs> हम्म.
लई खाली वर लाज व्हायचं वर पाठीत
किती वाजले ते आता?
इथं बघ ना, 7 वाजून 36 मिनिटं.
आता वाजले 7:30.
तर 7:30 वाजले ते इथं आणि बहिणीच्या इथं मला वाटतं 4, 3:30, 4ला गेलो असं आणि पोहोचलो असेल तिथं. किती वाजता पोहोचलो होतो बघ, माहितीये का तुला?
4 वाजता, 4:30 वाजता.
4:30 म्हणजे जास्तच वेळ झालता, पण तरी पण तिथून यायला आम्हाला 7:30 आता वाजले तर. आवाज कमी कर ग. 7:30 वाजता आम्ही तिथून निघालोय आणि आता मम्मीच्या इथं जायचंय आणि आता आज जायच्याच इथं मुक्काम आहे आणि मग उद्या सकाळून लवकर निघायचंय. सो चला, आजचा ब्लॉग जो आहे तो मी इथंच एंड करते. आणि गाडीची पूजा केलेला पण ब्लॉग टाकलेला आहे बहिणीच्या इथं, मोठ्या बहिणीच्या इथं. तिने पण केलेली होती पूजा, तिच्या जाऊबाईनी आणि दीर, म्हणजे सगळ्यांनीच त्यांच्या घरातल्यांनी पूजा केली. तर ती सुद्धा मी या व्हिडिओमध्ये ॲड केलेलंच आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन कोणी असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल प्रेस करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यावरती लगेच पडेल. सो चला, आजचा व्हिडिओ जो आहे तो मी इथंच एंड करते. भेटू एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.